आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्मदिवस वृक्षारोपण व रक्तदानानं श्रीगोंदा तालुक्यात साजरा. रक्तदान करून मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात, आमदार विक्रम पाचपुते यांचं आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं श्रीगोंदा, बेलवंडी व नगर तालुक्यामध्ये शिराढोण येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सर्वत्र आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. यावेळी मंडलाध्यक्ष अजित काकडे व धनराज कोथिंबरे यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला याबाबत माहिती दिली.
आज देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांनी ज्या आम्हाला सूचना दिल्या त्यानुसार आम्ही हे प्रत्येक मंडलामध्ये रक्तदानाचा आम्ही शिबिर घेतलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचे जे नेतृत्व करतात देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांना रक्तदानाच्या माध्यमातून खऱ्या शुभेच्छा देण्याचं काम आम्ही ठरवलं होतं करायचं आणि आज त्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम घेतला. तालुक्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते साहेब उपस्थित राहिले, आमचे सगळे कार्यकर्ते आणि सगळे नेते इथे उपस्थित राहिले आणि त्या माध्यमातून बरेच तरुण इथे जमलेत आणि ते रक्तदान करणार आहेत. आमचं ह्या पूर्ण मंडळाच्या वतीने दोनशेच्या पेक्षा जास्त रक्ताच्या बॅग उपलब्ध करून द्यायचे आमचा संकल्प आहे आणि त्यानुसार आम्ही हे प्रयत्न करत आहोत. आणि या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि रक्तदानाच्या माध्यमातून खरा त्यांना शुभेच्छा पोहोचतील याच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
आज बावीस जुलै महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जन्मदिवस, या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सूचनेनुसार ऑल महाराष्ट्रात प्रत्येक मंडलात आज रक्तदान शिबिर होते. त्या रक्तदान शिबिरामध्ये श्रीगोंदात चार मंडल आहेत. या शहर मंडलमध्ये या ठिकाणी माऊली या निवासस्थानी आज रक्तदान शिबिर होते. त्याचबरोबर दुसरं रक्तदान शिबिर सन्माननीय डॉक्टर कसरे यांचं भानगावला आणि तिसरे मंडल अध्यक्ष सन्माननीय अजित काकडे यांच्या बेलोंडी या गणामध्ये होते. या रक्तदान करण्याचा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी कुणीही फ्लेक्स बोर्ड न लावता, कुणीही वायफट खर्च न करता आपला जो मुख्यमंत्र्यांवर प्रेम आणि आपुलकी आहे या संकल्पनेतून आपण या ठिकाणी रक्तदान करायचंय. त्याचबरोबर ज्या कुणाला मदत करायची त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी मदत करावी असे मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी विनंती केलेली आहे. आज श्रीगोंदा शहरात मंडलात प्रत्येक नागरिक या या ठिकाणी उत्स्फूर्तपणे रक्तदान करतोय. मी आलेल्या सर्वांचंच, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना श्रीगोंदा शहर तसेच आमदार विक्रमदादा बबनदादा पाचपुते मित्रमंडळाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. तसेच दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि आमदार विक्रमदादा पाचपुते यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमदार विक्रम पाचपुते यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर ने संवाद साधला असता तेव्हा ते म्हणाले,
आज श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामध्ये चार ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदानाचे शिबिर ठेवलेले आहेत. यामध्ये सकाळी सुरुवात आपण बेलवंडी गावामध्ये केलेली आहे. आता बेलवंडीमध्ये रक्तदानाचं शिबिर हे सुरू झालं. त्याचबरोबर श्रीगोंदा शहरात सुद्धा रक्तदानाचं शिबिर हे चालू झालेलं आहे आणि भानगाव गावामध्ये हे तिसरं रक्तदान शिबिर हे श्रीगोंदा तालुक्यातलं आहे आणि चौथं आपल्या मतदारसंघातलं हे नगर तालुक्यातले जे दोन गट आहेत त्याचा एकत्रित शिराढोणला हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी रक्तदान करण्यासाठी सर्वसामान्य जनतेचा चांगला प्रतिसाद आहे आणि हा नाविन्यपूर्ण उपक्रम हा फक्त श्रीगोंदा तालुकाच नव्हे किंवा नगर तालुकाच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये घेण्यात आलेला आहे. आणि हे इनिशिएटिव्हमधनं म्हणजे महाराष्ट्र स्तरावरती जवळजवळ तेराशे मंडलामध्ये हे कार्यक्रम पार पडत आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने रक्तदानाचा आम्हाला अपेक्षा आहे की मोठा त्या ठिकाणी रक्ताचा साठा हा वाढेल आणि ह्या दिवसामध्ये रक्तदान जे रक्त जे कमी पडतं ह्या ज्या ब्लड बँक्सला आहेत की रक्तपेढ्यांना, याचा तुटवडा आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. ते संदेश हाच आहे की आपण पुढे या, रक्तदान करा, कारण की शेवटी कसं असतं, दान केल्यानंतर जे काही पुण्य मिळतं आणि समाधान मिळतं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या समाधानामध्ये पुण्यामध्ये आपण सहभागी व्हा. कळत न कळत आपल्यामुळे कोणाचा जर जीव वाचत असेल तर तो नक्कीच आपण पुढाकार घेतला पाहिजे. आमचा उद्दिष्ट आहे की या तालुक्यामध्ये आपल्याला एक सहाशे ते सातशे बॅग संपूर्ण जमा झाल्या पाहिजेत. आपली सगळ्यांशी संवाद असला पाहिजे. काय असतं शेवटी संवाद असेल तर काम करायला सोपं जातं. काही प्रश्न असे असतात की जे नुसते मांडून चालत नाही, ते चर्चा करून पण सुटतात, किंवा काही गोष्टी अशा असतात की ज्या आमच्या निदर्शनास येत नाही, लोकप्रतिनिधी म्हणून अनेकदा ज्यावेळेस आमच्याकडे फिडिंग केलं जातं तर ते स्थानिक आमच्या जे काही फायद्याच्या गोष्टी असतील त्या आमच्यापर्यंत येतात, पण एक काय म्हणणार न्यूट्रल चर्चा ही पत्रकारांच्या माध्यमातून येऊ शकते किंवा नॉन बायस चर्चा ही पत्रकारांच्या माध्यमातून कळू शकते. त्यामुळे उद्या जर सर्वांगीण विकास या मतदारसंघाचा व्हायचा असेल तर प्रत्येक गोष्ट ही लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचली पाहिजे. त्या अनुषंगाने कालची बैठक होती, त्याला चांगला असा प्रतिसाद सर्वांनी दिलेला आहे. काही प्रश्न हे चर्चेतनं समोर आलेले आहेत. नक्कीच भविष्यात ज्या ज्या ठिकाणी तो प्लॉट प्लॅटफॉर्म असेल, मग तो तालुका स्तराचा असो, जिल्हा स्तराचा असो किंवा राज्य स्तरावरती तो मांडून आपण कसा सोडवता येईल हा प्रयत्न करणार आहोत.
रक्ताचे महत्त्व अधिक असल्यानं जवळपास तेराशे मंडळामध्ये रक्तदान शिबिरे घेण्यात आली असून यासह वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. फ्लेक्सवर नाहक खर्च न करता विधायक कार्यावर अधिक भर देण्याचं देवेंद्र फडणवीसांच्या आदेशाचं सर्वत्र पालन करण्यात आलं आणि त्यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.